साळुंके यांच्यावर झालेल्या हद्दपारीच्या निषेधार्थ या ठिकाणी निदर्शने करण्यात येत आहेत. तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आमचं सरकारला एकच विनंती आहे की मराठा आरक्षणासाठी सहपत्नी उपोषण करणारे संघर्ष योद्धे, मराठा आरक्षणामध्ये झोकून देणारा संघर्ष योद्धा, गोरगरिबाची सेवा आणि गोरक्षणासाठी झटणारा योद्धा, सामाजिक गुन्ह्यामध्ये आणि हद्दपारी ही पहिलीच वेळेस आम्ही ऐकत आहोत आणि ही हद्दपारी जी आहे ही स्थानिक नेत्याच्या दबावाखाली आणि काही त्यांच्या विरोधक जे असतील, त्यांनी जे मराठा आरक्षणामध्ये जे सपत्नीक उपोषण केलं, काही नेत्याच्या घरासमोर असो किंवा कुठं रोडवरती असो, त्याची एक खुन्नस म्हणून आणि सरकारने त्यांच्यावरती ही कारवाई केली असावी असं आम्हाला वाटतंय.
या ठिकाणी आता या ठिकाणी तुम्ही जे निदर्शन आंदोलन केले, हे हद्दपार नोटीस जर रद्द नाही झाली तर तुझ्या अजून पुढील भूमिका काय आहे?
जर अजय पाटील साळुंके यांच्यावर हद्दपारी रद्द जर नाही झाली तर सकल हिंदू समाजाच्या वतीने याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये करण्यात येईल.
चंद्रशेखर पाटील. अरे ते चंद्रशेखरची घ्या ना, बोला ना. अहो, तुम्हाला नाही म्हणून हे ना.
अजय पाटील असा कोणता गुन्हा केला? हाफ मर्डर, फुल मर्डर, कोणते असे गुन्हे केले की त्यांनी हद्दपारची नोटीस केली का चोऱ्या केल्या का छेडछाड केली? जो माणूस शेतकऱ्याचा प्रश्न, सरकारने जे कर्जमाफीची घोषणा केली, कर्जमाफ देत नाही म्हणून ते आंदोलन करतात. मराठा आरक्षणाची घोषणा केली, आरक्षण भेटत नाही म्हणून ते आंदोलन करतात. हा, मग तुम्ही जर कबूल करतात आणि मग तुम्ही जर ते दिलेलं आश्वासन पूर्ण करत नसत तर अजय पाटलासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी जर आंदोलन जर केलं, तुम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करत तर तो काही गुन्हा होतो का? सामाजिक काम करा. पुढे विमा जर भेटला नाही शेतकऱ्याला, ज्यांचं सरकार मुद्दाम विम्यातून वंचित राहिलं होतं, त्याकरता त्यांनी आंदोलन केलं. 12-12 दिवस लेकरा बाळासहित त्या माणसाने आंदोलन केलं, ते काय गुन्हा केला काय? अशा सामाजिक कार्यकर्त्यावर हद्दपारीची नोटीस काढणं हे एक राजकीय द्वेषापोटी काम झालेलं आहे. तरी माझी आयुक्त साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी ही हद्दपारीची नोटीस कॅन्सल करावी आणि अजय पाटील सामाजिक कार्यकर्त्याला न्याय द्यावा, ही नम्र विनंती.
या ठिकाणी त्यांच्या पत्नी अर्चनाताई साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची काय भूमिका आहे ते आपण जाणू.
आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अजय पाटील साळुंके यांच्या हद्दपारी रद्द करण्यासाठी सकल हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज जर बघितलं तर गरीबापासून सरकार आहे.
कायदा करता, एकीकडे म्हणतात गोहत्या बंद झाली पाहिजे आणि दुसरीकडे जे गोरक्षण करतात त्यांनाच मात्र तुम्ही हद्दपारीची ऑर्डर काढतात. जो माणूस स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता, स्वतःच्या परिस्थितीचा विचार न करता रात्र रात्र डोक्यावर घेऊन गोरक्षणाचं कार्य करतात, शेतकऱ्यांसाठी लढतात, जातीसाठी, धर्मासाठी, देशासाठी नव्हे तर प्रत्येक कार्यामध्ये ते अग्रेसर असतात आणि अशा माणसाला तुम्ही हद्दपारीचा नोटीस काढता म्हणजे तुम्हाला तुमच्या बुद्धीला पटतं का? हे कुठेतरी सुडापोटी, राजकीय सुडापोटी करत आहेत असं मला वाटतं. आणि तुम्ही जर ही लवकरात लवकर कॅन्सल, जर हिंदूंचं सरकार आहे म्हणतात तर मग लवकरात लवकर ही ऑर्डर तुम्ही कॅन्सल केली पाहिजे, नाहीतर सकल हिंदू समाजामध्ये उद्रेक होईल, हीच मी या ठिकाणी सांगते आणि थांबते.
संघर्ष योद्धे अजय पाटील साळुंके यांच्यावरील सूड भावनेतून अधिकाऱ्यांनी हद्दपारीची नोटीस काढलेली ती लवकरात लवकर रद्द करून अजय पाटील साळुंके यांना न्याय द्यावा.
आदर्शची नाही घ्यायची का?
सकल हिंदू समाज आणि मराठा समाजाच्या वतीने मागणी.
याला
जय श्रीराम, जय श्रीराम.
वैजापूर तालुक्याचे संघर्षयोद्धा समाजसेवक अजय पाटील साळुंके यांच्यावरती 4 जिल्ह्याची हद्दपाराची ऑर्डर निघालेली आहे. अजय पाटील एक समाजसेवक आहेत. त्यांचं काम हे 18 पगड जातीच्या मावळ्यांसाठी काम आहे. तुम्हाला 18 पगड जाती जेवढे पण घटक आहे तेवढ्यासाठी हा माणूस काम करतो. या माणसानं स्वतःची 4 ते 5 एकर जमीन विकलेली आहे आणि अजय पाटील यांचं हिंदुत्वाचं काम सगळ्यात मोठं काम आपलं वैजापूर तालुक्यामध्ये चालू आहे. आणि त्यांनी गोरक्षणाचं काम एका महिन्यामध्ये 7 ते 8 कारवाई केल्यात. याचाच राग धरून वैजापूर तालुक्यातील काही राजकीय पुढारी असतील, काही प्रशासकीय अधिकारी असतील, याचा राग धरून त्यांना हद्दपार केलं अजय पाटलांना.
बरं, मला एक सांगा, एकही आमदार खासदार पाटलाच्या सोबत का बोलत नाही, त्यांचा पाठिंबा का देत नाही आहे?
कारण अजय पाटील त्याचं कारण एक आहे ना, या बडव्यांचे हप्ते रद्द झाले ना, कारण ह्या आमदार बिमदार या राजकीय पुढाऱ्यांना हप्ते भेटत होते. कारण वैजापूर तालुक्यामधले जे पुढारी आहेत त्यांचे कसाईंसोबत काही संबंध आहेत काही राजकीय पुढाऱ्यांचे, आणि प्रशासनाचे पण काही हप्ते बंद झालेले आहेत या गोष्टीमुळं. त्यामुळे त्यांच्यावरती एक राजकीय दबाव आणून त्यांनी हद्दपाराची नोटीस काढलेली आहे.
बरं वहिनी, तुम्ही सांगा नेमका
आणि शिवा साहेब ऐका, आणि त्यांच्यावर कुठले असे गुंडगिरीचे गुन्हे नाहीत त्यांचे किंवा 2 नंबरचे धंदे नाहीत. हे सगळे समाजसेवातून आणि आपल्या आंदोलनातून झालेले गुन्हे आहेत.
सूडबुद्धीने केलेली कारवाई आहे काही, तुम्हाला काय वाटते?
हो, नक्कीच ही सुडबुद्धीने केलेली कारवाई, कारण कुठलाही गुन्हा हा वैयक्तिक नसताना, कुठलाही त्यांचं कुणाशी भांडण वगैरे नाही, कुठलीही छेडछाडीची वगैरे केस नाही, कुठलं बांधावरून झालेलं भांडण नाही, मर्डर केलेले नाही, असं कुठलाही गुन्हा त्यांच्यावर नसताना सगळे गुन्हे हे सामाजिक गुन्हे आहेत. शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, जनतेसाठी, गोरक्षणासाठी केलेले जे आंदोलन उपोषण असतील त्यातले हे गुन्हे आहेत. आणि एवढं चांगलं कार्य असताना, समाजकार्य असताना सुद्धा त्यांच्यावर गुन्हे होतात.
बरं, तुम्ही पूर्ण परिवार जीव जायपर्यंत आंदोलन करता, उपोषण करता, आज तुम्हीच रस्त्यावर यायची वेळ आली आहे तुम्हाला. तुमच्या मागे समाज उभा आहे का, कसे आहे समाजाच्या भावना?
हो, सकल हिंदू समाज हा आमच्या पाठीमागे उभा आहे, कारण गोरक्षक सुद्धा हे मोठ्या प्रमाणात आमच्या पाठीमागे आहे. कारण पाटलांनी जे कार्य केलं ते समाजहिताचं आणि गोरक्षणाचं आहे, म्हणून सकल हिंदू समाज आणि सर्व गोरक्षक आमच्या पाठीशी आहे. आताच बघितलं तर
बरं, अजय पाटील जरांगे पाटलांचे राईट हँड समजल्या जातात. जरांगे पाटलांनी काही वक्तव्य केलंय का की मदत करू असं काही बोललंय तुम्हाला फोनवर, काही आलाय त्यांचा फोन वगैरे?
अजून त्यांच्याशी म्हणजे त्या संपर्क झालेला नाही त्यांचा.
बरं, आता काय प्रशासनाला मागणी काय आहे नेमकी तुमची पुढची?
प्रशासनाला आमची हीच मागणी राहील की त्यांची हद्दपारीची ऑर्डर ही लवकरात लवकर रद्द करावी, कारण तुरंत रद्द करावी, कारण संपूर्ण समाजामध्ये आत्ताच बघितलं असेल तुम्ही, हे जे तरुण आहेत ते वरती टाकीवर चढलेले होते.
तुरंत तुरंत.
तुम्ही उगाच यांचा रोष अंगावर घेऊ नका, कारण ज्या समाजसेवा जो तरुण करतो, स्वतःची 4 ते 5 एकर जमीन विकून स्वतःच्या कुटुंबाची राखरांगोळी करून प्रपंचावर तुळशीपत्र ठेवून जो माणूस लढतो त्या माणसासाठी सकल हिंदू समाज हा उभा राहणार असे म्हणून.